माझे नाव ज्योती दीपक गावकर ॲक्च्युली शिरगावची पण आम्ही हांगा भाड्यान रावता माझ्या दो घोवाक दोन वर्षात खूप प्रॉब्लम जातालो गॅसीचो आणि त्या खंयच्याय टायमार डॉक्टरागेरे लो घेऊन धावचे म्हाका मला ते गॅसीचो गॅसिचो प्रॉब्लम की असा काळजान दुखताले आणि ताका असे दिसता की त्याला येते घेत असो सो, सो आम्हाला खंयच्याय टायमार डॉक्टरागेरे धावचे पडतले वखद घेतले तितलंच बरं दिसता परत असले सुरू जाताले असे करीत करीत दोन वर्ष खूप त्रासान गेले मागे आम्ही ते सरळ वास्तू केले आमका उपाय सांगले त्याचे आणि ते केले उपरांत एक तीन चार महिन्यात फरक पडलो आणि आज मेरेन ते प्रॉब्लम आणि कंप्लीट बंद झाली माझा गो मी घेतो त्यांना कलेक्शन खूप कमी असले ते हळूहळू वाढत गेले सरळ सरळ वास्तू केल्या उपरांत वाढत गेले आणि आता आमचे जे लोन्स ते खूप कमी झालेले असा आसा थोडे असा पण कमी जात पण हळूहळू कमी जात असा चंद्रशेखर गुरुजी धन्यवाद म्हणतात